नमस्कार.
आज आपण एका अम, अत्यंत गंभीर आणि खरंच विचार करायला लावणाऱ्या सायबर फसवणुकीच्या घटनेवर बोलणार आहोत.
नमस्कार. हो, ही घटना घडली आहे आग्रा इथे एका फोटोग्राफरसोबत.
हो, आणि यातले तपशील वाचले की धक्काच बसतो.
नक्कीच, कारण हे फक्त पैशांचं नुकसान नाहीये. यातून डिजिटल बँकिंगच्या, म्हणजे काय म्हणतात त्याला, सुरक्षेवरच प्रश्नचिन्ह उभं राहतंय.
अगदी. मुख्य गोष्ट काय, तर त्यांच्या बँक खात्यातून तब्बल एक्केचाळीस लाख रुपये गेले.
हो, फॉर्टी वन लॅक्स. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना बँकेकडून काहीही अलर्ट नाही. ना मेसेज, ना कॉल, ना ईमेल, काहीच नाही.
कल्पना करणं पण कठीण आहे. आपल्याकडे याबद्दल एक सविस्तर रिपोर्ट आहे, ज्यावर आपण आज चर्चा करणार आहोत.
बरोबर. आणि आपला उद्देश काय आहे, तर ही फसवणूक नेमकी कशी झाली असेल, त्याची प्रक्रिया काय होती
आणि कुठे त्रुटी राहिल्या असतील, डिजिटल जगात वावरताना आपण यातून काय शिकू शकतो, हे समजून घेणं महत्वाचं आहे. आणि तो कळीचा मुद्दा की कोणतीही सूचना न मिळता एवढी मोठी रक्कम, म्हणजे एक्केचाळीस लाख, खात्यातून गायब कशी झाली? बँकिंगमध्ये अशा काय पळवाटा आहेत, याचाच शोध घेऊया आपण.
चला तर मग सुरुवात करूया. हे जे पीडित व्यक्ती आहेत त्यांचं नाव रवी मोहन कांडपाल.
हो, ते आग्र्यामध्ये शास्त्रीपुरम भागात राहतात.
आणि त्यांचा व्यवसाय आहे इव्हेंट्स आणि फोटोग्राफी.
म्हणजे तंत्रज्ञान वापरत असणार, पण ते काही I T expert नाहीयेत.
बरोबर. आणि त्यांनी चार मार्च दोन हजार पंचवीसला I D F C first बँकेच्या संजय प्लेस शाखेत एक करंट अकाउंट उघडलं होतं.
करंट अकाउंट म्हणजे व्यावसायिक वापरासाठीचं खातं.
हो, जिथे साधारणपणे बचत खात्यापेक्षा जास्त व्यवहार होतात. मोठ्या रकमांचे व्यवहार असू शकतात, त्यामुळे त्याची सुरक्षा पण जास्त अपेक्षित असते.
म्हणजे खातं उघडून जेमतेम दहा बारा दिवस झाले असतील.
हो, आणि तेरा मार्च दोन हजार पंचवीसला कांडपाल यांना त्यांच्या बँक खात्याबद्दल एक संशयास्पद ईमेल आला.
ईमेल? कसला ईमेल होता तो? त्या खात्यात काहीतरी गडबड आहे, कोणीतरी छेडछाड करते असा संशय आला त्यांना.
अच्छा.
हां, कदाचित फिशिंगचा प्रकार असू शकतो, नाही का? असे बनावट ईमेल पाठवून माहिती काढायचा प्रयत्न होतो अनेकदा.
बरोबर. पण कांडपाल यांनी काय केलं मग?
त्यांनी लगेच, म्हणजे लगेच बँकेशी संपर्क साधला. प्रसंगावधान राखलं म्हणायचं.
आणि काय सांगितलं बँकेला?
त्यांनी बँकेला सांगून आपलं खातं तात्काळ फ्रीज करायला सांगितलं.
फ्रीज म्हणजे?
म्हणजे त्या खात्यातून कोणतेही व्यवहार होणार नाहीत अशी तात्पुरती बंदी आणली. ही खूप महत्वाची स्टेप होती.
अगदी योग्य वेळी उचललेली.
इतकंच नाही, त्यांनी त्याच दिवशी आपलं मोबाईल सिम कार्ड पण ब्लॉक केलं.
अरे वा, ते कशासाठी?
कारण अनेकदा बँकेचे ओ टी पी किंवा अलर्ट्स मोबाईलवर येतात ना. जर सिम कार्ड हॅक झालं किंवा क्लोन केलं असेल, ज्याला सिम स्वॅप फ्रॉड म्हणतात, तर मग फ्रॉड करणारे ओ टी पी मिळून व्यवहार पूर्ण करू शकतात.
हो हो, ऐकलंय.
म्हणून सिम ब्लॉक करणं पण महत्वाचं होतं.
म्हणजे कांडपाल यांनी दोन्ही बाजूंनी काळजी घेतली होती, बँक खातं आणि मोबाईल नंबर.
बरोबर. मग दोन दिवसांनी, म्हणजे पंधरा मार्चला, त्यांनी त्याच नंबरचं नवीन सिम कार्ड घेतलं. इथपर्यंत सगळं ठीक वाटत होतं.
पण मग गडबड कुठे झाली?
खरी धक्कादायक गोष्ट पुढे आली. साधारण एका आठवड्यानंतर, जेव्हा बँकेची प्रक्रिया पूर्ण होऊन खातं पुन्हा सुरू झालं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दोन आणि तीन एप्रिलला, म्हणजे खातं सुरू झाल्यावर लगेच, त्यांच्या खात्यातून तब्बल एक्केचाळीस लाख रुपयांचे व्यवहार झाले आहेत.
हं. काय? एक्केचाळीस लाख रुपये? खातं फ्रीज असताना किंवा नुकतंच सुरू झाल्यावर?
हो, हेच तर अविश्वसनीय आहे.
आणि सगळ्यात गंभीर म्हणजे एवढे मोठे व्यवहार होत असताना बँकेकडून शून्य अलर्ट, एकही एस एम एस नाही, ईमेल नाही, फोन नाही.
हाच हाच मुद्दा या प्रकरणाला इतकं गंभीर बनवतो, कारण साधारणपणे बँकांमध्ये मोठ्या व्यवहारांसाठी मल्टी लेअर सिक्युरिटी असते. संशयास्पद व्यवहारांवर लगेच अलर्ट यायला हवा, पण इथे तसं काहीच झालं नाही असं कांडपाल्यांचं म्हणणं आहे.
आणि हे पैसे गेले कुठे हे तरी त्यांना कळलं का?
नाही, तेच तर. हे पैसे नेमके कोणाच्या खात्यात गेले, कोणत्या व्हर्च्युअल ॲड्रेसवर गेले याची काहीच माहिती कांडपाल यांच्याकडे नव्हती. म्हणजे माग काढणं पण अवघड.
अरे देवा, काय मानसिक अवस्था झाली असेल त्यांची.
नक्कीच. एवढी मोठी रक्कम कदाचित त्यांच्या व्यवसायाची किंवा आयुष्यभराची कमाई असेल. ती अशी अचानक गायब होणं, तेही बँकेतून, खूप मोठा धक्का आहे हा.
मग त्यांनी पुढे काय केलं? तक्रार वगैरे केली का?
हो, अर्थातच. त्यांनी न्यायासाठी धावपळ सुरू केली. बातमीनुसार त्यांनी आधी सायबर सेल आणि स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायचा प्रयत्न केला.
सायबर सेलकडे, बरोबर आहे.
पण त्यांना सुरुवातीला काही प्रतिसाद मिळाला नाही. एफ आय आर म्हणजे गुन्हा नोंदवून घेतला गेला नाही असं समजतंय.
पण असं का? सायबर गुन्हे तर इतके वाढलेत, मग पोलिसांनी एफ आय आर का नाही नोंदवला?
त्याची अनेक कारणं असू शकतात. कधीकधी गुन्ह्याची गुंतागुंत, तपासाची आव्हानं, अधिकार क्षेत्राचा मुद्दा असतो.
म्हणजे फ्रॉड करणारे कुठेही असू शकतात.
अगदी. किंवा पोलिसांवर कामाचा बोझा असतो. कधीकधी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येत नाही लगेच. पण कारण काहीही असो, पीडित व्यक्तीसाठी हे खूप त्रासदायक असतं.
मग कांडपाल यांनी काय मार्ग काढला?
जेव्हा पोलिसांकडून गुन्हा दाखल झाला नाही, तेव्हा त्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. कोर्टात याचिका दाखल केली.
अच्छा, कोर्टात गेले ते.
हो, आणि मग न्यायालयाच्या आदेशानंतर पोलिसांनी, सिकंदरा पोलिसांनी एफ आय आर नोंदवून घेतला आणि तपास सुरू केला.
पण यात बराच वेळ गेला असणार ना?
तोच मुद्दा आहे. हा वेळ फसवणूक करणाऱ्यांच्या पथ्यावर पडतो. त्यांना पुरावे नष्ट करायला किंवा पैसे पुढे कुठे दुसरीकडे पाठवायला वेळ मिळतो.
हे सगळं ऐकूनच वाईट वाटतंय. आता मूळ प्रश्नावर येऊ. ही फसवणूक झाली कशी असेल? कांडपाल यांच्या मते काय झालं? त्यांनी तर खातं फ्रीज केलं होतं ना?
हो, त्यांच्या म्हणण्यानुसार खातं फ्रीज असतानाच फसवणूक करणाऱ्यांनी माहिती मिळवून हे व्यवहार केले. आता इथे काही शक्यता आहेत. एकतर बँकेने फ्रीजिंग रिक्वेस्टवर लगेच ॲक्शन घेतली नसेल किंवा त्या प्रक्रियेत उशीर झाला असेल.
हम्म, ही एक शक्यता आहे.
दुसरी शक्यता, फ्रीज करण्याआधीच, म्हणजे त्या संशयास्पद ईमेलमुळे किंवा दुसऱ्या कुठल्या मार्गाने त्याची महत्वाची माहिती चोरली नेली असेल. User name, password, card details वगैरे.
ठीक आहे, समजा माहिती चोरली.
पण मग व्यवहार करताना ओ टी पी किंवा अलर्ट्स का नाही आले? हा प्रश्न तसाच राहतो.
अगदी, हाच तर कळीचा मुद्दा आहे. इथे दोन मुख्य शक्यता दिसतात. एक, फ्रॉड करणाऱ्यांनी फक्त खात्याची माहिती नाही, तर कांडपाल यांचा मोबाईल नंबर पण कोणत्या तरी मार्गाने ताब्यात घेतला असेल, सिम स्वॉपिंग किंवा क्लोनिंग करून. त्यामुळे ओटीपी त्यांच्यापर्यंत पोचलाच नाही.
अच्छा, म्हणजे ओ टी पी फ्रॉड करणाऱ्यांना मिळाला असेल.
हो. किंवा दुसरी आणि जास्त चिंताजनक शक्यता म्हणजे बँकेच्याच सिस्टममध्ये, सुरक्षा प्रणालीत किंवा अलर्ट पाठवण्याच्या यंत्रणेत काहीतरी गंभीर चूक होती, ज्याचा फायदा घेतला गेला.
म्हणजे थेट बँकेच्या सिस्टीमवर प्रश्नचिन्ह. हे खूपच सिरियस आहे. कांडपाल यांनी तर त्यांची बाजू सुरक्षित केली होती.
म्हणूनच ही घटना फक्त एका व्यक्तीच्या नुकसानीची नाही, ती संपूर्ण बँकिंग व्यवस्थेच्या सुरक्षेबद्दल आणि ग्राहकांशी संवाद साधण्याच्या प्रक्रियेबद्दल गंभीर प्रश्न उभे करते.
बरोबर. जर बँकेची सिस्टीमच सुरक्षित नसेल किंवा अलर्ट्स वेळेवर येत नसतील, तर मग ग्राहकांनी विश्वास कसा ठेवायचा?
याचे व्यापक परिणाम काय दिसतात? या एका घटनेवरून काय धडा मिळतो?
पहिला धडा तर हाच की सायबर गुन्हे आता जास्त कॉम्प्लिकेटेड आणि धोकादायक होत चालले आहेत. गुन्हेगार नवीन नवीन पद्धती वापरतायत.
बरोबर. दुसरं म्हणजे आता फक्त आय टीतले लोकच नाही, तर इव्हेंट फोटोग्राफरसारखे, म्हणजे जे थेट तंत्रज्ञानाशी जोडलेले नाहीत, असे व्यावसायिकही टार्गेट होत आहेत.
हो, कारण त्यांच्या खात्यात मोठे व्यवहार असू शकतात किंवा त्यांची जागरूकता कमी असू शकते.
आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बँकेकडून अलर्ट न मिळणं. कोणतीही सूचना न देता एवढी मोठी रक्कम जाणं हे बँक आणि ग्राहक यांच्यातील कम्युनिकेशन आणि सिक्युरिटी प्रोटोकॉलमध्ये गंभीर त्रुटी दाखवतं.
आणि ही गोष्ट फक्त त्या एका बँकेपुरती मर्यादित नाही, सगळ्याच बँकांसाठी हा एक इशारा आहे.
नक्कीच. आता पोलीस तपास सुरू आहे, त्यातून बरंच काही बाहेर यायला हवं. कांडपाल यांची माहिती नक्की लीक कशी झाली?
पद्धत कोणती वापरली गेली? फिशिंग, मालवेअर, सिम स्वॅप.
आणि सर्वात महत्त्वाचं, बँकेच्या सिस्टीममध्ये काही कमजोरी होती का, ज्यामुळे हे व्यवहार झाले आणि अलर्ट्स गेले नाहीत?
या तपासातून काय बाहेर येतंय यावर बरंच काही अवलंबून आहे.
हो, आणि व्यापक दृष्टीनं पाहिया तर अशा घटनांमुळे लोकांचा डिजिटल बँकिंगवरचा विश्वास कमी होऊ शकतो. विशेषतः जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा ज्यांना तंत्रज्ञान फारसं कळत नाही, त्यांच्या मनात भीती बसू शकते.
ते तर आहेच. बँकांनी फक्त व्यवहार सोपे नाही तर ते सुरक्षित आहेत याची खात्री देणं पण तितकंच महत्वाचं आहे.
आपण विश्वास ठेवून पैसे ठेवतो बँकेत, त्यांचे ॲप्स वापरतो, पण अशा घटना झाल्यावर प्रश्न पडतो की हा विश्वास किती खरा आहे.
त्यामुळं एक महत्वाचा प्रश्न येतो मनात की बँकांच्या सुरक्षा प्रणाली कितीही चांगल्या असल्या तरी त्या शंभर टक्के सुरक्षित असू शकतात का?
आणि जर अशी घटना घडली तर अंतिम जबाबदारी कोणाची? बँकेची चूक असेल तर त्यांना जबाबदार धरलंच पाहिजे, पण कधीकधी नकळतपणे ग्राहकाकडून चूक होते, जसं फिशिंग लिंकवर क्लिक करणं.
हो, तेव्हा जबाबदारी ठरवणं कठीण होतं.
सध्या तरी तपास सुरू आहे. आशा करूया की सत्य बाहेर येईल, गुन्हेगार पकडले जातील आणि कांडपाल यांना न्याय मिळेल, त्यांचे पैसे परत मिळतील.
तपास महत्वाचा आहेच, पण शिकणंही महत्वाचं आहे.
नक्कीच. म्हणजे फक्त गुन्हेगारांना शिक्षा किंवा पैसे परत मिळणं एवढंच नाही, तर नक्की चूक कुठे झाली, ग्राहकाकडून, बँकेच्या सिस्टममध्ये की सिम स्वॅप असेल तर टेलिकॉम कंपनीकडून, हे शोधून ती चूक दुरुस्त करणं गरजेचं आहे.
जेणेकरून पुढे असं होणार नाही.
हो, बँकांनाही त्यांच्या सिक्युरिटी सिस्टमचं आणि अलर्ट मेकॅनिझमचं नियमित ऑडिट करून त्या अजून मजबूत कराव्या लागतील.
तर आजच्या आपल्या ह्या चर्चेत आपण आग्रा येथील फोटोग्राफर रवी मोहन कांडपाल यांच्यासोबत घडलेल्या सायबर फसवणुकीच्या अ, अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक घटनेचं विश्लेषण केलं.
हो, एक्केचाळीस लाखांचं नुकसान, बँकेकडून अलर्टचा अभाव, न्यायासाठीचा संघर्ष आणि यातून निर्माण झालेले बँकिंग सुरक्षेसंबंधीचे गंभीर प्रश्न, या सगळ्यावर आपण बोललो.
हे प्रकरण आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतं की डिजिटल जग जेवढं सोयीचं आहे, तेवढंच ते धोकादायक पण असू शकतं.
सायबर गुन्हेगार सतत नवीन मार्ग शोधत असतात. त्यामुळे ग्राहक, बँका, पोलीस यंत्रणा सगळ्यांनाच सतत सावध आणि अपडेट राहावं लागतं.
याचा सरळ अर्थ काय? तर डिजिटल व्यवहार करताना केवळ सोय नाही, तर सुरक्षेचा विचार आधी करायला हवा. आपली माहिती जपणं, संशयास्पद लिंक्स किंवा ईमेलपासून सावध राहणं.
पासवर्ड नियमित बदलणं आणि मुख्य म्हणजे आपल्या खात्यावर लक्ष ठेवणं हे गरजेचं आहे.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो. हा तपास आता फसवणूक कशी झाली, बँकेची जबाबदारी काय, यावर लक्ष केंद्रित करेलच. समजा बँकेची चूक निघाली.
हं.
पण तरीही या अनुभवानंतर एक प्रश्न उडतोच की आपण बँकेच्या सुरक्षा प्रणालीवर किती अवलंबून राहायचं?
बरोबर. एक व्यक्ती म्हणून आपण स्वतःच्या डिजिटल सुरक्षेच्या सवयी आणखी काटेकोर करण्याची, त्याचं पुनर्मूल्यांकन करण्याची गरज आहे का? आपण कितीही बँकांवर अवलंबून असलो तरी आपली स्वतःची सावधगिरी ही शेवटी महत्वाची ठरते, नाही का?
अगदी.
आणि दुसरा एक विचार येतो की अशा घटनांमुळे जरी नंतर बँकेची चूक सिद्ध झाली, नुकसान भरपाई मिळाली, तरी ग्राहकांच्या मनात जो अविश्वास तयार होतो, तो दूर करणं बँकांसाठी किती अवघड असू शकतं.
हो.
विशेषतः जेव्हा अलर्टशिवाय पैसे जातात, तेव्हा वाटतं की आपल्या पैशांवर आपलं नियंत्रणच नाही. हा गेलेला विश्वास परत मिळवणं हे बँकांसाठी खरंच एक मोठं आव्हान ठरू शकतं. यावरही विचार करायला हवा.